लेकी बाळी हो, तुम्हाला खाऊन खाऊन एकच गोष्ट कटाळा आला असेल. मी का तुमची आजी जिथे अजूनशी जिथे बाजारला जाऊन भेंड्या घेऊन येते आणि झटपट भेंड्यान भाकर करून दाखवते तुम्हाला. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता मी जाते लगेच भेंड्या घेऊन येते मागं, तोपर्यंत इथंच थांबा तुम्ही, मला येऊपर्यंत. मी आत्ता येते भेंड्या घेऊन, झटपट तुम्हाला भाकर कालून दाखवते भेंडीचं करून. लेकी बाळी हो, आता बाजार करून आले. दळून नसतेच घेत बरं का लेकी बाळी हो, भगरण तांदूळ शेबूचे असं आणलं का, असं दळून आणलं का भाकर करून खाजा. हे बघा, चाळायची काही गरज नसती त्याला, त्याच्यात काय नसतं निघत. आता लेकी बाळी हो, मळीचे पीठ अशी भाकर करते जशी पोळीवणी फुगली पाहिजे टमटमीत. अशीच मळू मळू लय मळायचं बरं का, पण आबड दोबड मळल्यावर फुगत नाही, तिला चिकटपणा येऊस तर मळायचं. मळली का भाकर केली का गोडवणी लागती. भेंडीचं कालवण दही भेंडी करते आज. आता तुम्ही इथून मागं काय काय खाल्लं आठवड्यामध्ये मला काय सांगता नाही यायचं, पण बनलं नाही या पावसाने मला हेड्यावाला बी. आज हेडेव करून दाखवते तुम्हाला भेंडी भाकरीचा. ओलं आहे पण आता काय करता, तसंच करायचं खायचं, बसायला जागा नाही आम्हाला चुली मरून. असं चांगलं मळू मळू घेतलं का चिकनाईदार आलं का मग येली जाती भाकर आणि मग फुगती. आडी तिडी मळलं का मग नाही फुगत, नुसतं मग पापुडा येत नाही तिला. असंच मळी जा झाली की बाळी हो. आता उंडा करते, आता थापीते. असा उंडा करून घेत जायचा लेकी बाळी हो. तुम्ही असं गोल गोल करतात, आम्ही नाही तसं करीत गोल गोल, मला येत नाही तसा गोल गोल. तुम्ही पोळीवणी करतात. आता ह्या बघा असं पीठ घ्यायचं खाली, ह्या का असं थापायचं.
असं थापीत राहायचं, जवळ येली जाईन का तवर थापायचं. मोठी होईन मग आज. आणि एकच खाल्ली का पोट भरत, ते बारीक बारीक चाणक्या करूस तर. बघा बघा लेकी बाळी हो, आता टाकायची भाकर बरं का तय. हा बघा, हात पोळते नाही तर वरच टाकी जात, नाही तर खाली खेटीत आणि तयाला हाताला फोड येते. जसे तुम्हाला उपास आहेत का तसं मला उपास आहे, पण पावसाने काय खाय शेंगदाणे, खाय बगरीचा भात, कुठं काही असंच करून काढ्या उपास. आज केली कातावल्यावरी भाकर केली, भेंडी केली, आज सगळ्या जणी खाऊ आपण. लेकीन तुम्ही खा, बाळानं तुम्ही खा, सगळेजण खाऊ आपण भाकरी, भेंडी भाकर. आता असं पाणी फिरायचं, लई नाही फिरायचं, थोडंच फिरायचं. अशी फुगली पाहिजे बरं का भाकर लेकी बाळी हो, तेलची वणी पुरी वणी टम झाली पाहिजे टम. जरी जळाली तरी चलती, पण टम फुगली पाहिजे. आणि म्हणताना बाय कच्चीच ठुली म्हातारीन भाकर चौखून ढवळी रती. बघा अशी भाकर लागती टम. लेकी बाळी हो, अशा भेंड्या खाल्ल्या नाहीत त्या भाकरी संग तुम्ही. आज दही भेंड्या करून दाखवते तुम्हाला मी. भाकरी संग लई भारी लागत आहेत त्या दही भेंड्या, आणि अशाच करून खात जायच्या, उपासाला चलत आहेत त्या. आता तुमच्या करताना मी भेंड्या आणल्या तर मी आता धुवून घेते आणि लगेच चिरीते. अशा धुवून बासनात ठेवायच्या. आता काय हो का अशा चिरेती. हे बघा इकडे लक्ष द्या, अशा लई मोठ्याल्या नाही चिरायच्या, लई बारीक चिरायच्या. हो का अशा किडक्या बिडक्या बघत जायच्या आणि चिरीत जायच्या, खात जायच्या भाकरी संग. रोज खिचडी दशमी खाऊन तरी त्याच्या संग बटाट्या संग कटाळा येतो. आज दही भेंडी खायची आपल्याला सगळ्या जणाला, लेकीला, लेकायला, नातायला. आता वजभर शेंगदाणे भाजून घेते. आता भेंडी चिरून घेतली, शेंगदाणे भाजून वाटून घेते, मिरची आणि मीठ. याला बाकी काही नाही घालीत, याला जिरे नाही, लसूण नाही, हळद नाही, जिरं नाही, काही नाही.
तेवढंच काढते लेकी बाई हो. ह्या बघा हात पोळत नाहीत मग. मिरच्या घेतल्या, चिमूटभर मीठ घेतलंय, एवढं वाटून घेते. त्याच्यामध्ये शेंगदाणे आबडधोबड वाटीते. पाणी नाही घालायचं या वाटणात, असंच वाटण काढायचं आणि भेंडीत टाकायचं. झालं वाटायचं. आता काढून घ्यायचं. आता वाटून घेतलंय, कढई ठेवते तापायला, तेल टाकीते, मग भेंडी टाकीते, मग दही टाकीते. का दोन वगळी तेल सोडिते. आता तापूस तर तेल गज बसते. वाटण वाटलेलं आहे हे परतून घेते. हे बघा आता असं तळून तळून घ्यायचं. हा लाल जरच परतले वाटण. आता भेंडी टाकी ती. भेंड्या चांगल्या परतून घेतलेल्या की बाई अशाच घेत जा. आणि आता याच्यात दही सोड. हे बघा असं दही सोडायचं आणि शिजू शिजू घेत जायच्या. आता हे शिजू घातल्या चांगल्या मावाजी शिजल्या का मग काढून घ्यायच्या. आता शिजू घातल्या त्या.
की बाळी हो, आता काय मी बाजारात गेले, तुमच्याकरता भेंडी आणली पटक्यास, भाकर केली भगरीची, शेवट तांदळाची आणि भाजी केली भेंडीची पटक्यास आणून. आता जेवायला या सगळेजणी, आपण जेवू आता. आणि कशी झाली भेंडी मला कमेंटमध्ये सांगा. अशा जुन्या पद्धतीच्या भाज्या तुम्हाला पटत असल्या माया तर तुम्ही फॉलो करा. शर्ट प्रेम राहू द्या तुम तुमचा मायावर. माय म्हातारा माणूस आहे, कसं झालं असन ते पटून घेत जा. एकीनं बाळानं तो सगळेजण आपण जेवण करू, या जेवायला. आता ह्या बाका जेवते मी, तुम्ही पण या जे जेवायला. टाटा.